नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झणझणीत चमचमीत अशी सिमला मिरचीची भाजी पाहणार आहोत. न खाणारी आवडीने खातील, इतकी चविष्ट लागते. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली तर प्लीज शेअर करा. तर चला आपण रेसिपी बनवायला चालू करूया. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन तेल गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा लहान चमचा, जिरे अर्धा लहान चमचा, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा, तसेच ठेचलेला लसूण व आलं घेतलेलं आहे. तर इथे आलं अर्धा इंच, लसूण पाकळ्या 4 ते 5 त्या छान ठेचून घेतल्या. तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल. तर आलं लसूण अर्धा मिनिट परतल्यानंतर इथे मध्यम आकाराचा कांदा रफली चॉप केलेला आहे, जास्तही बारीक नाही केलेला, छान लागतो. सिमला मिरची जशी आपण चिरतो तशा प्रकारे मी उभा चिरून तो छान सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. छान सोनेरी रंगावर कांदा परतल्यानंतर सिमला मिरची टाकलेली आहे. तर सिमला मिरची इथे मी पाव किलो घेतलेली आहे. तर सिमला मिरची टाकून छान आपल्याला अर्धा ते 1 मिनिटभर मोठ्या आचेवर किंवा मीडियम आचेवर आपल्याला परतून घ्यायची आहे. तर परतत असताना मीठ टाकलेले आहे चवीनुसार, हळद टाकायची आहे पाव लहान चमचा, तसेच इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 चमचा. तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरू शकता. रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, धने जिरे पावडर 1 चमचा, गरम मसाला पाव लहान चमचा. तर हे मसालेही आपल्याला सिमला मिरची आणि कांद्याबरोबर छान परतून घ्यायचे आहे. तर इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अशा प्रकारे छान मसाले व भाजी परतून घेणे. अतिशय चविष्ट भाजी लागते, झटपट बनते, नक्की ट्राय करा. परतल्यानंतर पाहू शकता तेलही सुटले. तर त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे 2 चमचे कूट टाकून तेही आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला आता कमी करून तर इथे पाहू शकता छान शेंगदाण्याचे कूट मिक्स केलेले आहे. जर तुम्हाला भाजी इथे कोरडी वाटत असेल तर तुम्ही एक लहान चमचा पाणी ओतून घेतले तरी चालेल. इथे गॅसची फ्लेम कमी करून अतिशय कमी आचेवर आपल्याला 1 मिनिटाची दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपली सिमला मिरची छान शिजलेली आहे, अजिबात वेळ लागली नाही. जर तुम्ही अशा प्रकारे पातळ बारीक सिमला मिरची चिरून जर वापरली तर झटपट तयार होते. तर इथे मी 2 चमचे पाणी टाकून मिक्स केलेले आहे आणि 1 मिनिटाची पुन्हा एकदा दणदणीत वाफ काढलेली आहे. जराही भाजी मला रसरशीत पाहिजे होती म्हणून तुम्ही नाही पाणी वापरले तरी चालेल. तर आपली ही सिमला मिरचीची झणझणीत चमचमीत अशी झटपट भाजी तयार आहे. नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.